छत्रपती संभाजीनगरचे माजी खासदार इम्तियाज जलील यांनी एमआयडीसीवर गंभीर असे आरोप केलेत संजय शिरसाट यांचा मुलगा सिद्धांत याच्या कंपनीला प्लॉटवरचं आरक्षण काढण्यात आलं असा दावा सुद्धा इम्तियाज जलील यांनी केला आहे तुमच्याकडे पन्नास लोक आले होते मागच्या तीन वर्षामध्ये की आम्हाला इंडस्ट्रीस इंडस्ट्रीसाठी प्लॉट पाहिजे तुम्ही त्यांना सांगितलं की आमच्याकडे एक इंच जागा नाही आहे करे मग का एरिया तुम्ही डी रिझर्व्ह केलं ट्वेंटी वन थाउजंड टू हंड्रेड अँड सेव्हन्टी फायव्ह स्क्वेअर मीटर जितकं डी रिजर्व केलं के तितकीच मागणी सिरसाट साहेबांनी म्हणजे त्यांना माहीत होतं की आम्ही हे त्याला डी रिझर्व्ह करायला लागत लावत आहे तितकीच लँड ते आम्हाला द्या इंडस्ट्री का ट्रक टर्मिनस प्रमाणे तुम्ही तयार केली का आर्किटेक्टला सांगितलं होतं का की ट्रक टर्मिनसच्या जितकी लँड आहे ना तितकंच तुम्ही ते नकाशा तयार करा प्रोजेक्ट तयार करा दुसरं म्हणजे पंचवीस छब्बीस कोटी रुपये कुठून आणणार होते हे त्यांनी स्पष्ट करून सांगा मी तुमचं डॉक्युमेंट आहे